I hope तुम्हाला तुमचं काम या ठिकाणी समजलंय. या ठिकाणी सगळ्यात मोठी गोष्ट, इतके नवीन नवीन व्होकॅबलरीज, इतके नवीन नवीन शब्दसंग्रह तुमच्या लक्षामध्ये राहतील ना. Trust me guys, this is the best series, this is the best practice session ever. प्रत्येक वर्डला लिहून घ्या तुमच्या डायरीमध्ये आणि लिहून तुम्हाला त्या वर्डला बोलायचं, तुमच्या डेली लाईफमध्ये यूज करायचं ट्राय करायचं, कारण डेली लाईफमध्ये यूज करतो म्हणजे करतो आपण. जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल, जर बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकायचं आहे तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जी बॅच सुरू आहे त्याच्यामध्ये लगेच ॲडमिशन करून घ्या आणि तुम्ही इंग्लिश नक्की शिकू शकता. Okay, let's start. आपण स्टोरी सुरू करूया. बघा, इन अ स्मॉल विलेज, एका लहान गावामध्ये काय होतं, there lived an old man named Raman. की रमन नावाचा एक म्हातारा व्यक्ती, ओल्ड मॅन म्हणजे म्हातारा व्यक्ती, लिव्ह, लिव्हचा सेकंड फॉर्म लिव्ड, राहायचा, ठीक आहे, राहायचा. Okay, who followed a consistent routine. Consistent म्हणजे काय, तर एक नियमित रुटीन तो काय करायचा, पाळायचा. काय, कोणता, एव्हरी इव्हिनिंग, प्रत्येक इव्हिनिंगला, जस्ट बिफोर सनसेट, सनसेटच्या आधी, जस्ट बिफोर the sunset काय व्हायचं, he would ignite, तो काय करायचा, तो इग्नाइट करायचा. इग्नाइटचा अर्थ काय, ॲज you can see, इग्नाइटचा अर्थ आहे प्रज्वलित करणे. की तो काय करायचा, तो प्रज्वलित करायचा म्हणजे काय, जसा दिवा लाव म्हणतो तर इग्नाइट the lamp असं आपण जनरली म्हणायला पाहिजे, समजलं ना. तो दिवा प्रज्वलित करायचा, ठीक आहे ना. And place it near his window, आणि काय करायचा, त्याला ठेवायचा कुठे, प्लेस it, त्याला ठेवायचा कुठे, नियर the window, तुझ्या विंडो म्हणजे खिडकीच्या जवळ त्याला ठेवायचा बाई. पुढं काय, the lamp emitted a gentle glow. जास्त लाईट नव्हता, जेंटल ग्लो म्हणजे काय, मंद प्रकाश, जास्त पण नाही कमी पण नाही, पण हा तुम्हाला दिसेल लांबून, ठीक आहे ना. काय इमिट, इमिट करणं म्हणजे काय, पसरवायचा, ठीक आहे ना, म्हणजे फैलवायचा. The lamp emitted, पसरवायचा काय, अ जेंटल ग्लो, एक मंद प्रकाश पसरवायचा, that was visible, की ते विजिबल होतं, okay, from a considerable distance, की एका जनरल डिस्टन्सपासून ते दिसायचं. भाई मी इथं उभा आहे ना आणि तिकडे तो दिवा असेल ना तर मला दिसतोय तो दिवा, म्हणजे कन्सिडरेबल डिस्टन्स, एक नॉर्मल जेन्युन डिस्टन्सपासून तो दिवा मला दिसायचा, ठीक आहे ना. पुढे काय होतं नीट बघा, ॲज you can see, बघा हा माणूस आहे या ठिकाणी ठेवतोय तो. पुढे बघा, पुढे काय सेंटेन्स आहे, पीपल ऑफन क्वेश्चन्ड. क्वेश्चन्ड म्हणजे काय, क्वेश्चन करायचे. भाई I am questioning you, I questioned you म्हणजे मी प्रश्न विचारले, समजलं ना. पीपल ऑफ्टन, ऑफ्टन म्हणजे काय, तर कधी कधी विचारायचे, कधी कधी. ऑफ्टन म्हणजे काय, कधी कधी. पीपल ऑफ्टन क्वेश्चन्ड, की लोक त्याला कधी कधी विचारायचे. His habit and sed, त्याच्या हॅबिटबद्दल विचारायचे आणि म्हणायचे, why do you light the lamp every day, की तू रोज लॅम्प का लावतोस भाई, आम्हाला समजत नाही.
There is no electricity outage, की काय तसं पाहिलं तर आपल्या गावामध्ये तर लाईट जात नाही, पण तरी सुद्धा तू का लाईट लावतो आम्हाला समजत. नो इलेक्ट्रिसिटी आउटरेज, आउटेज म्हणजे काय? आउट होणं, जाणे. सो इलेक्ट्रिसिटी आउटेज म्हणजे वीज पुरवठा खंडित होणे, ठीक आहे ना. रमन मेअरली रिस्पॉन्ड, की रमन जो आहे ना कधी कधी रिस्पॉन्ड, मेअरली म्हणजे मुश्किलनं रिस्पॉन्ड करायचा. रिस्पॉन्ड काय? विथ सायलेन्स, शांत राहायचा, तो काही जास्त उत्तर देत नव्हता कोणाला. आणि अँड काम स्माईल, आणि एकदम काम स्माईल द्यायचा, तो रिप्लाय देत नव्हता, भाई कोण डोकं लावत बसेल या लोकांशी ना, तो शांत राहायचा, ठीक आहे ना. ही रिस्पॉन्डेड विथ सायलेन्स, की तो शांत राहायचा, समजलं ना. पुढे बघा, पुढे काय होतं. वन नाईट, एक नाईटला, एक रात्री, during a heavy downpour. Downpour म्हणजे काय? पूर येणे, ठीक आहे ना. का डाऊन पुअरमध्ये काय झालं? A young boy named Aarav, की एक आरव यंग बॉय होता, त्याचं नाव आरव होतं, बिकेम डिसओरिएंटेड. तो झाला, बिकेम म्हणजे झाला, काय? डिसओरिएंटेड म्हणजे तो गोंधळून गेला, त्याला समजलं ना ऍक्च्युली होत काय. डिसओरिएंटेशन म्हणजे गोंधळून जाणे, समजलं ना. व्हाईल रिटर्निंग होम, की जेव्हा घरून जात होता ना तेव्हा तो एक कन्फ्यूज झाला की भाई होत काय, मी कुठे आहे. The deserted road created a sense of uneasiness. Uneasiness म्हणजे काय? अस्वस्थता. की तो जो रोड होता ना, त्या रोडनं काय केलं, सगळीकडे पाणी पाणी आहे, त्या रोडनं काय केलं, एक अनइझीनेस, एक अस्वस्थता जी आहे ती क्रिएट केली. Okay, and fear began to overwhelm. Overwhelm म्हणजे काय? पसरणे, सगळीकडे पसरणे, की जो भीती आहे ना ती भीती हळूहळू सगळीकडे पसरू लागली. पुढे काय होतं? And he moved forward cautiously. Cautiously म्हणजे सावधपणे. बघा लोकांच्या घरी झालं तुम्हाला दिसलं तिथं दिसेल की caution, there is a dog, कुत्रा आहे, थोडं सावध राहा, समजलं ना. ओके, तर ॲज he moved forward, जसा तो पुढे गेला, कॉशियसली सावधपणे पुढे गेला, ही नोटिस्ड, त्यांना नोटीस केलं, a faint light. Faint light म्हणजे काय? फेंट लाईट म्हणजे एक अंधुक अंधुक प्रकाश त्यांना बघितला लांबवर, ठीक आहे. Piercing the darkness, piercing म्हणजे छेदणे, ठीक आहे ना. आपण म्हणतो कानाला पिअर्सिंग करणे, पिअर्सिंग म्हणजे काय? कान छेदणे. सो हे जे डार्कनेस आहे त्या डार्कनेसना छेदत जो आहे तो एक लॅम्प त्याला दिसला, छोटासा लॅम्प त्याला दिसला, ठीक आहे ना. ट्रस्टिंग his instincts म्हणजे त्याच्या आतमध्ये स्वतःवर ट्रस्ट करून त्यानं काय केलं, ही फॉलोड the light, त्यानं त्या लाईटला फॉलो केलं. जी लाईट तो म्हातारा जो लावायचा त्या लाईट त्याला दिसली आणि तो फॉलो करत गेला. इव्हेंच्युअली, आणि हळूहळू अराइव्ड, पोहोचला. कुठे पोहोचला? रमन्स हाऊस, रमनच्या घरी पोहोचला, समजलं. पुढे बघा, पुढे काय होतं की भाई Raman extended hospitality. Extend hospitality म्हणजे काय? तर त्याचं आतिथ्य करणं. जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात तेव्हा आपण काय करतो? We extend the hospitality. Okay, offered him a food, त्याला फूड ऑफर केलं. अँड लेटर अश्युअर्ड, आणि नंतर खात्री केली, that the boy reached home safely, की तो जो मुलगा आहे तो घरी आरामात पोहोचला. The following day The villagers reflected upon the incident. मग लोकांनी ते बघितलं की अच्छा, म्हातारा चालू आहे भाई, अच्छा, याच्यामुळे तो असं करत होता का? लोकांनी काय केले? रिफ्लेक्टेड अपॉन, त्याच्यावर विचार केला. रिफ्लेक्टिंग अपॉन म्हणजे विचार करत आहे. ठीक आहे. The incident and finally realize, मग त्यांना कळालं the truth behind Raman's action. मग त्यांना रमनच्या त्या ॲक्शनना काय केलं, लोकांना कळालं की अच्छा, याच्यामुळं तो आपला रमन जो आहे तो लाईट लावायचा किंवा लॅम्प जो आहे लावायचा. मग पुढं काय झालं? पुढं Raman spoke gently yet firmly. Raman जो आहे तो बोलला कसं, एकदम हळू बोलला, चिडचिड नाही, एकदम गर्व वगैरे नाही आला त्याला. काय? I do not light the lamp, की मी लाईट जो लॅम्प करायचो ना, तर याच्यामुळे नाही करायचो, स्वतःसाठी नाही करायचो, for myself. I light it for those who might be struggling through moment of darkness. मी त्यांच्यासाठी दिवा लावायचो जे ना डार्कनेसमध्ये स्ट्रगल करताना रस्ता दिसत नाही आहे प्रॉपर, अंधार वगैरे आहे, तर ते माझ्या दिव्याकडे येऊन माझ्याकडे येऊ शकतील. And need a sense of direction, ज्यांना काही मार्गदर्शन पाहिजे तर ते माझ्या घराच्या साईडला येऊ शकतात, मी त्यांचा आदरातिथ्य करेल. ठीक आहे ना. फ्रॉम that day, त्या दिवसापासून the practice gained momentum. की ती जी प्रॅक्टिस आहे ना, कोणती प्रॅक्टिस? प्रॅक्टिस म्हणजे एखादी प्रथा, ती जी प्रथा आहे ना त्याला मोमेंटम आला, त्याला एकदम गती आली. आणि मग काय होऊ लागलं? Many homes in the village began lighting lamp every night. की मग प्रत्येक जण जो आहे तो काय, त्यांना काय करायला सुरुवात केली की खूप लोकांनी जे आहे त्याच्या घराच्या बाजूला लाईट लावायला सुरुवात केली. I hope तुम्हाला पूर्ण गोष्ट समजली असेल. मला कॉमेंटमध्ये तुम्हाला यातून काय समजलं हे मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आता व्हिडिओ पॉज करा, नीट रिकॉल करा स्टोरी. जे जे वर्ड्स मी तुम्हाला या ठिकाणी सांगितले सगळे वर्ड्स तुमच्या डोळ्यासमोर ठेवा आणि ट्राय टू रिस्पॉन्ड that. जर तुम्हाला इंग्लिश येत नसेल, जर बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत शिकायचं आहे तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जी बॅच सुरू आहे त्याच्यामध्ये लगेच ॲडमिशन करून घ्या आणि तुम्ही इंग्लिश नक्की शिकू शकता. काही एज लिमिट नाही आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. सगळेजण इंग्लिश शिका, सगळेजण इंग्लिश बोला. Thank you so much. Will see you tomorrow in the class. Thank you.